गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे, गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये मूलभूत फरक काय?
खूप मोठा फरक आहे. गोपीनाथराव राजकारणातला अतिशय चतुरस्त्र व्यक्ती होतं. कुठं झोकायचं, कुठं वाकायचं, कुणाला बोलायचं, चार भिंती आड कोणाच्या बरोबर चर्चा करायची, कोणाच्या पाया पडायचं आणि कोणाला हातात हात द्यायचा, हे फक्त गोपीनाथरावला. आणि गोपीनाथराव जनरल लोकांमधला लीडर होत आहे. हे जनरल लोकातले लीडर नाही राहिलेले आता. हे दोघंही जण जे आहेत ना, हे फक्त ठराविक सोशल मीडिया आणि त्यांचे ते ठराविक कार्यकर्ते तेवढ्यापुरतेच नेते राहिलेले. आणि ह्यांचं वागणं गोपीनाथराव एवढं मोठ्या मानाचं नाही.
तुमची पंकुताई तुमच्यापासून दूर कशी गेली हो?
पंकुताई आत्ता लोकसभेत दूर गेल्या माझ्यापासून.
कशा काय?
आणि पंकुताई तुम्ही शब्द वापरला, काही लोकांना मी पंकुताई म्हणलेला राग आला.
हो. नाही, तेव्हा माहिती आहे कारण
अरे त्यांना माहिती नव्हतं. एक मिनिट ऐका, इथं ह्याच वरळीच्या फ्लॅटवर तुम्ही, आपण आणि गोपीनाथरावजी आणि पंकुताई आपण सगळ्यांनी पाहिलं.
हो.
लहानच होत्या ना पंकुताई, माझ्यापेक्षा लहानच आहेत. मी त्यांना आदराने किंवा याच्याने पंकुताई म्हणलेलं जर काही लोकांना पटत नसेल तर दुर्दैव आहे. पंकुताई हा शब्द कोणाचा होता?
नाही, नाही, आम्ही सुद्धा रिपोर्टर म्हणून गोपीनाथ मुंडे असताना पंकुताईच म्हणायचो.
हा हा, म्हणजे मी सुद्धा तोच गोपीनाथरावजी गोपीनाथ
मला आठवत आहे त्या भाजप युवा मोर्चाच्या अध्यक्ष झाला, पहिली मुलाखत गोपीनाथरावांनी मला घ्यायला लावली पंकजा मुंडेंची आणि सांगितली आशिष मुलाखत घेतोय, आज त्यांना घेऊ दे, मग तुला कळतील की राजकारणात कसं बोलायचं.
हा घे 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 मग. हा, त्यांचं प्रेम होतं पंकुताईंवरती, त्यांना वाटायचं नाही.
हा, पण मग दुरावा का निर्माण झाला?
आत्ताच्या लोकसभेतपर्यंत आमचा दुरावा नव्हता, आम्ही एक दिलाने काम करीत होतो पंकजाताईंबरोबर.
हा, माझा असा समज होता,
आता विधानसभेला पंकजाताईंनी माझ्या विरोधात उमेदवार उभा केला आणि कोणाला मला एक
पण तुम्हाला चांगली मतं मिळाली की तुम्हाला आता एवढं म्हणजे महायुतीत एवढी बंडखोरी होऊन सुद्धा तुम्ही निवडून आलात.
महायुतीत नाही, यांनी उमेदवार उभा केला अपक्ष, हे बघा.
हा.
त्याच्यानंतर अजितदादांनी उमेदवार उभा केला तर त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांचा हात नाहीये, मला जे माहिती कळालेली अंदर.